हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. आजचा हा व्हिडिओमध्ये शिकूया full form of K Y C. K Y सीमध्ये के म्हणजे नो, वाय म्हणजे युअर आणि सी म्हणजे कस्टमर होत आहे. असे के वाय सीचा full form know your customer होत आहे. के वाय सी ही एक वित्तीय संस्था किंवा एखाद्या घटकाद्वारे क्लायंटची ओळख स्थापित करण्यासाठी तपशील गोळा करण्याची प्रक्रिया आहे. मनी लॉन्ड्रिंग, ओळख चोरी आणि बेकायदेशीर व्यवहार यासारख्या आर्थिक फसवणूक टाळण्यासाठी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने के वाय सी प्रक्रिया सुरू केली होती. हे फ्रॉडस्टरपासून ग्राहकाचे संरक्षण करते, जे त्याचे नाव, पत्ता आणि खोट्या स्वाक्षऱ्या वापरून फसवे व्यवहार करू शकतात. आर बी आयने बँकांना खाती उघडताना के वाय सी प्रक्रियेचे पालन करण्याचा सल्ला दिला आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.